सोशल मीडियाच्या जर तुम्ही बळी पडलात तर त्या ठिकाणी जीवनामध्ये तुम्ही अपयशी झालात, हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा. त्यामुळं पालकांनी विद्यार्थ्यांच्या पेक्षा जास्त हुरळून कधीच जायचं नाहीये. पालकाचं आणि पाल्याचं नातं हे धनुष्यबाणासारखं असलं पाहिजे. फक्त त्याला ताणून धरायचं आहे, धनुष्य तिथंच राहायला पाहिजे आणि बाण मात्र पुढे गेला पाहिजे. पण हे पालक काय म्हणतात, तू दहावीला आहे ना, काळजी करू नको, मी सोडायला येतो. गरज आहे का काय? दहावीची परीक्षा संपेपर्यंत 2 तास तिथं उन्हात तडफडते ते पालक. आवश्यकच नाही ना, कशी का का असं करताय तुम्ही? आणि विद्यार्थ्यांचा वापर आपण कसा करतोय माहित आहे की आपली अपुरी राहिलेली स्वप्न त्यांच्याकडून पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणजे अतृप्त आत्मा तृप्त करण्याचं जे साधन आहे ते आपण विद्यार्थी त्याच्याकडे बघतो. त्याला भरू द्या, त्याला काय करायचंय ते करू द्या. त्याच्या डोक्यात तुम्ही नका घालू की तुम्हाला हेच व्हायचंय तेच व्हायचंय.